महाडमध्ये मुस्लिम समाज मिरवणूक गणेशोत्सव मंडळासमोर आली आणि काय झालं पहा. महाड शहरामध्ये मुस्लिम समाजाच्या पवित्र ईद ए मिलादची मिरवणूक शहरातील दोन सार्वजनिक गणेशोत्सव मंडळासमोर आली आणि पुढे जे काही झालं ते पाहून महाड तालुक्यासह ऐतिहासिक महाड शहराची मान अभिमानानं उंचावली. सुरत व मुरुड येथील गणेशोत्सव काळात झालेल्या धार्मिक घटनेवरून देशासह राज्यभरात हिंदू मुस्लिम सलोख्यावरून तणावपूर्ण वातावरण दिसून येत असतानाच महाड शहरात मात्र हिंदू मुस्लिम ऐक्याचं आणि भाईचाराचं एक अनोखं दर्शन ईद ए मिलाद आणि गणेशोत्सवाच्या निमित्तानं पाहायला मिळालं आहे. सोमवारी देशभरात ईद ए मिलादचा उत्सव सुरू होता. या उत्सवाच्या निमित्तानं महाड शहरातील जमातुल मुस्लिमीन खारकांड मोहल्ला या मुस्लिम समाज संस्थेमार्फत शहरातील मुख्य बाजारपेठेतून मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. जातीय व धार्मिक सलोखा अबाधित राहावा या हेतूनं महाड तालुका उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे, त्याचप्रमाणे महाड शहर पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांनी या मिरवणूक मार्गावरील गणेशोत्सव मंडळ आणि मुस्लिम बांधवांना मिरवणुकीदरम्यान एकमेकांचा आदर सन्मान आणि स्वागत करण्याची विनंती केली होती आणि या विनंतीला सकारात्मक प्रतिसाद देत दोन्ही समाजाने अत्यंत सुखद असे धार्मिक सलोख्याचं दर्शन या मिरवणुकीदरम्यान घडवले. खारकांड मोहल्ला येथून सुरू झालेली मिरवणूक पिंपळपार येथे आली. मुस्लिम समाजाने तांबटाळी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळास भेट देऊन त्यांना सन्मान चिन्ह व पुष्पगुच्छ देत गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात मंडळाचा सन्मान केला. त्याचप्रमाणे तांबट आळी मंडळाने देखील या आलेल्या सर्व मुस्लिम बांधवांचं मनपूर्वक स्वागत केलं. त्यानंतर मुख्य बाजारपेठेतून मिरवणूक बालमित्र मंडळाच्या पेठेचा राजा या गणेशोत्सवाकडे वळली. या मंडळाने सुद्धा मिरवणुकीचं अत्यंत उत्साहात स्वागत केलं आणि मुस्लिम बांधवांनी देखील मंडपामध्ये जाऊन या मंडळाला सन्मान चिन्ह व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा आदर सन्मान केला. यावेळी मंडळातर्फे मिरवणुकीतील सर्व मुस्लिम बांधवांना शीतपेयाचं वाटप करण्यात आलं. त्यानंतर छत्रपती शिवाजी चौक मार्गे ही मिरवणूक अत्यंत शांततेत व शिस्तबद्ध पद्धतीने पुन्हा खारकांड मोहल्ला येथे दाखल झाल्यानंतर तिची सांगता करण्यात आली. देशासह अन्यत्र हिंदू मुस्लिम समाजात तणावपूर्ण परिस्थिती दिसून येत असताना दोन्ही समाजाने दाखवलेले या समंजसपणाचं तसेच महाड पोलीस दलाच्या या भूमिकेचं सर्व स्तरावरून विशेष कौतुक होत आहे. देशासह राज्यातील इतरांनी देखील महाडचा आदर्श घेण्याची गरज असल्याची भावना दोन्ही समाजातील नागरिकांकडून यावेळी व्यक्त होताना दिसते.
गणेशोत्सवाच्याच काळात आज पैगंबर जयंतीचा योगायोग जो आला, त्या पेठेचा राजा गणेशोत्सवामार्फत पैगंबर जयंतीची जी मिरवणूक जी निघाली, त्याचे स्वागत करण्याचा आम्हाला विनंती महाड शहरचे पोलीस निरीक्षक जाधव साहेब असतील, काळे साहेब असतील यांनी केली आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन आमच्या मंडळातील सर्व पदाधिकाऱ्यांनी ते मान्य केलं आणि जो जातीय सलोखा निर्माण करण्याचं काम होतं ते आमच्या मंडळामार्फत चालू करण्याचा योग आम्हाला मिळाला आला, त्याबद्दल आनंद वाटतोय. आणि मुस्लिम बांधव देखील जे गणेशाच्या दर्शनासाठी आले किंवा आमचे सगळे मंडळातील कार्यकर्ते पैगंबर जयंतीच्या मिरवणुकीचे स्वागत केलं, त्यामुळे खूप मनाला आनंद होत आहे.
हा उत्सव म्हणजे आमच्या पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमचा जन्मदिवस आणि त्यांच्या मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमने एकच मेसेज संपूर्ण जगामध्ये दिला आहे की आपण हा एकोप्याने राहिला पाहिजे आणि समाजामध्ये प्रेमाने आणि कुणाला जातीभेद मध्ये पडून न पडता प्रेमाची वागणूक सर्वांना दिली गेली पाहिजे. आणि मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम म्हणजे सर्व मानवतेला रहमत बनून आमच्या आलेले आहे. आणि आज हा आम्हाला पण आनंदाचा दिवस आहे की गणेश उत्सव आणि ईद मिलादुन नबी हा एकत्र आम्हाला साजरा करण्याचा अवसर मिळाला, आम्हाला मौका मिळाला. जेणेकरून आम्ही मुस्लिम समाजाने असं ठरवलं की गणेश उत्सव मंडळाला जाऊन आमच्या मुस्लिम समाजाच्या वतीने सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करावा व त्यांनीही आमचा सत्कार करून आम्हाला शरबत वगैरे, आज खूप आम्हाला आनंद झाला. आणि असाच मेसेज संपूर्ण दोन्ही समाजामध्ये जाऊन सर्वांनी एकोपाने राहावं आणि ही एकता हिंदुस्थानामध्ये सर्व जगामध्ये कायम राहावी, हे आमच्या मुस्लिम समाजाच्या वतीने सर्वांना विनंती आहे आणि हा मेसेज आहे.